पहिला चेंडू सुरेख. ओ, हा चेंडू थोडासा बॅटमधून अगदी थळमेच्या दिशेने पोहोचलाय. क्षेत्ररक्षण खराब आणि थोरात साहेबांच्या बॅटमधून आपण पाहतोय चेंडू सीमारेषेच्या जवळपास पोहोचलाय, अडवला गेलाय. त्या दरम्यान तिसरी सुद्धा धाव सहजरित्या त्याची पळून पूर्ण केली गेली. 3 धावा आहेत आणि फायनल चेंडू खेळण्याचा प्रयत्न स्वतः सचिन जगताप चेंडूवर देण्याचा प्रयत्न करत असताना घेतलेली एक सिंगल आहे आणि एका सिंगलचा फरक वाढेल 4. काय आता पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा क्रमांक ज्या संघात येणार आहे त्यांना ही प्राईज. अरे एक सिंगल आणि दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न केलाय आणि आपण पाहतोय फलंदाज थोरात साहेब दरम्यान अगदी धावात पहिला धक्का. हो, हा चेंडू आपण पाहतोय अतिशय सुंदर त्या स्क्वेअर खेळला आहे. क्षेत्ररक्षक चेंडूवर देण्याचा प्रयत्न करेल आणि त्या दरम्यान आपण पाहतोय धावाची संधी असेल आणि चेंडूची फेकीपर्यंत घेतलेला तब्बल 2 धावा. आणि या दरम्यान जोरदार गिरक्याचा प्रयत्न केला गेला होता, चेंडू बॅटमध्ये देऊ शकत नाहीये. या दरम्यान अगदी आपण पाहतोय चेंडू खेळला गेला, पाय निघाला, क्षेत्ररक्षक खूप दूरवरती और ये 4 रन. हा चेंडू सुंदरचा खेळला आहे सीमारेषेच्या बाहेर, लगातार दुसरा चौका. बघूया लागोपाठचा हा तिसरा चौकार खेळला जातो की नाही. फुलटा चेंडू आहे आणि पूर्णपणे टायमिंग थोडासा फसलाय. क्षेत्ररक्षण सुरेख, अगदी षटक चालू असणार. उजव्या हाताने माराय आणि या दरम्यान अगदी चेंडू खेळला जाईल तो हळूवारपणे. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण सुरेख केले गेले साहेबांच्या वतीने. धावसंख्या फायनल चेंडू खेळण्याचा प्रयत्न, चेंडू डाव्या यष्टीच्या बाहेर असेल, व्हाईट बॉल खराब चेंडू आहे तर वाईट असतो. या 3 पुटकलमांशिवाय अजून एक मात्र कुठलाही पुटकलम मध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. चेंडू थोडीशी दिशा बदलतोय. त्या दरम्यान अगदी मिळालेल्या 2 धावा आणि या 2 धावसंख्येत आपल्याला कुठे 5:45 पकडू, पण 5:45 ते 6:15 अर्ध्या तासात 2 षटकांचा फक्त अंतिम सामना होऊ शकतो, त्यापेक्षा जास्त नाही बरोबर साहेब. आणि क्षेत्ररक्षण आपण पाहतोय खूप दूरवरती और ये 4 रन.
आणि या दरम्यान अगदी फायनल लेगला पुन्हा एकदा चेंडू खेळला गेलाय. क्षेत्ररक्षण दूरवरती असेल और ये 4 रन. हा चेंडू दरम्यान आपण पाहतोय अतिशय सुरेख. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू फायनल लेगला फिर से एक बार बेगेट 4 रन. हो, हा चेंडू आपण पाहतोय डाव्या एसटीच्या बाहेर असेल. व्हाईट बॉलचा इशारा आहे. आणि हा चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर, 1 बॉल 4 रन. फायनल लेगला पुन्हा एकदा चेंडू खेळला गेला. क्षेत्ररक्षण यावेळेस अगदी आपण पाहतोय अतिशय सुरेख केलं जाईल. हो, हा चेंडू अतिशय सुरेख आणि 40 धावा आहेत, 43 रन. शेवटचं षटक आहे. कुलकर्णी गोलंदाजी मार्गावरती आहे आणि हा चेंडू अगदी अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न होता, बॅटवर देऊ शकत नाहीये चेंडू. या दरम्यान आपण पाहतोय चेंडू खेळला आहे तो मिड विकेटला. क्षेत्ररक्षण अतिशय सुरेख केले गेले. त्या दरम्यान दुसरी धाव सुद्धा पळून पूर्ण केली गेली. एक धाव संपलाय आणि पहिला चेंडू आपण पाहिलाय. चेंडू पूर्णपणे हवेत असेल. 3 क्षेत्ररक्षक चेंडूच्या पाठमोर होत आहे. त्या दरम्यान अगदी 2 धावा ह्या पळून पूर्ण केले गेलेल्या आहेत. हा चेंडू आपण पाहिलाय, झेलू शकला नाहीये और ये 4 रन चौकार.
हा चेंडू सुंदर त्या कधी खेळलाय, म्हणून दिशेने चेंडू असेल. एक धाव आली गोलंदाजी मार्कवरती आणि थोरात साहेबांवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला गेलाय. त्या दरम्यान आपण पाहतोय 2-3 क्षेत्राशी चेंडूचे पार्टनर होत आहेत. चेंडू अडवला गेलाय, चेंडू हातातून सटकलाय. त्या दरम्यान 2 धावा पळून पूर्ण केल्या गेल्या आहेत आणि या 2 धावसंख्येनंतर संघाची धावसंख्या वाढली जाईल. संघाची धाव आणि हा चेंडू जोरदार बॅट फिरवली, नो बॉल. आणि त्या दरम्यान घेतलेली एक सिंगल आणि दुसरी धाव सुद्धा कदाचित पूर्ण केली जाईल, पूर्ण केली गेली. आणि जगताप, सचिन जगताप, फुलटा चेंडू बॅट वरून पूर्णपणे जो सटकलाय. धावाची संधी असेल आणि लॉलीपॉप होता सचिन जगताप, परंतु होताना आपल्याला पाहायला मिळतोय. हो, सुरेख प्रकारचा मात्र चेंडू धावफलक वाढेल. संघ धावसंख्या 14 धावा. तो फक्त घमेंड आणि तो काय अहंकार आहे माझ्या चरणावरती फक्त टाकून द्यायला सांग प्रत्येकाला. बघ या माणसा माणसामध्ये किती मोठा आनंद आहे, प्रेम आपुलकी वाढली जाईल. 2 धावा या दरम्यान आपण पाहतोय. धावफलक 2 वाढेल. संघात घेतली छत्रपती शिवरायांनी वयाच्या 16 वर्षी 16 धावा आहेत. हो, हा चेंडू अतिशय सुरेख टाकला जातोय. चेंडू मात्र डॉट असेल आणि कोणीतरी सांगितलंय सुलोचना चव्हाण यांचे वयाच्या 16 वर्षापासून स्कोर मांडायला सुरुवात केली. हा चेंडू आपण पाहतोय अतिशय सुंदर त्या जो खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. धावफलक एकने वाढला जाईल. संघाची धावसंख्या जी आहे ती पुढे जाईल, पोहोचेल. एक सिंगल आली आणि एका सिंगलने मिळत धावफलक वाढेल 19, 47. हो, हा चेंडू सुरेख आणि पहिला धक्का बसलाय 19 अंकावरती. पहिला फलंदाज बाद. षटक सुद्धा दुसरं संपलं गेले. बीच बेहतरीन गेंदबाजी पारखे. एक सिंगल कुलमेला की क्रिकेटच्या भाषेत सट्टा, तसं आपल्या ग्रामीण भाषेत मराठी भाषेमध्ये त्याला पैज म्हणतात. पुन्हा एकदा सूर्यप्रकाशचा चेंडू टाकला आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू सरळ अगदी सीमारेषेच्या बाहेर षटकार. दरम्यान अगदी आपल्याला त्या पाहायला मिळतोय. हो, हा चेंडू अतिशय आक्रमक पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न. संघाची धावसंख्या 30 धावा. शेवटचे 6 चेंडू आणि 17, 6 चेंडू 17 धावा.
हा चेंडू सुंदर ते खेळतोय चौदा. पुन्हा एकदा हो, सूर्यप्रकाशचा फटका खेळला गेला. क्षेत्ररक्षक दूरवरती असेल आणि पाहता पाहता चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर 4 रन चौका. आणि या दरम्यान वेगळ्या टीम वरती दिशेने चेंडू सीमारेषेच्या बाहेर और 6 रन. षटकार. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हो, या दरम्यान फलंदाज बाद, क्लीन बोल्ड, क्लीन बोल्ड. शेवटचे 2 चेंडू आणि 3 धावा. फलंदाज तयार. हो, हा चेंडू अतिशय सुरेख टाकला जाईल आणि फलंदाज या दरम्यान धाव बाद, फलंदाज बाद. या सामन्यात कुठल्या परिस्थितीमध्ये बाजी मारावी लागणार आहे? बाद. आणि या दरम्यान हा चेंडू अतिशय सुरेख आणि सामना ओतूर संघाने जिंकला.